नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कोथिंबीरीच्या काड्यांची चटणी जी आहे ती कशा पद्धतीने बनवायची आहे ती बघूया. कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, लसूण, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि त्यामध्ये आपण लिंबू घेणार आहोत. आता हे बघा बघा मिक्सरच्या एका भांड्यामध्ये ह्या पूर्ण कोथिंबीरीच्या काड्या ज्या आहेत त्या आपण थोड्याशा बारीक करून घेतलेल्या आहे, त्या टाकून घ्यायच्या. त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, त्यामध्ये आपण सोलून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि नंतर आपण काय करणार आहोत, थोडीशी कोथिंबीरीचं कोथिंबीर जी आहे ती यामध्ये घालून घ्यायची. आता आपण काय करणार आहोत, थोडंसं हे मिक्सरला आपण थोडं पहिलं फिरवून घेऊया. मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर मिक्सरला आपण थोडंसं हे फिरवून घेणार आहोत. आता थोडं फिरल्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आता पाणी थोडं घातल्यानंतर आपण परत एकदा मिक्सरला हे फिरवून घेऊन थोडंसं बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा लिंबाचं लिंबू जे आहे ते पिळून घ्यायचं आहे आणि परत मिक्सरला व्यवस्थित फिरून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली ही कोथिंबीरीच्या काड्यांची चटणी जी आहे ती छान तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.